नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील जांबुड येथे आज मंगळवार दिनांक 23/9/2025 रोजी आयुष्मान आरोग्य मंदिर जांबुड येथे महाराष्ट्र शासनाच्या नारी शक्ती सशक्त परिवार आणि मुख्यमंत्री समृद्धी पंचायत अभियान या निमित्ताने तालुका आरोग्य अधिकारी dr. priyanka shinde व malshiras panchayat samitiचे गटविकास अधिकारी raghunath pandhare यांच्या मार्गदर्शनाखाली व जांभूड गावच्या सरपंच sou. स्वातीताई खटके व उपसरपंच vishranti kachare यांच्या उपस्थितीत भव्य aarogy shibir घेण्यात आले. या शिबिरासाठी dr. Anjali Kadam, dr. Priyanka Shinde, dr. Sudhir Pofale, dr. Suvarna Chavan यांनी मार्गदर्शन केले. या शिबिरात एकूण 268 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 175 महिलांची कर्करोग तपासणी, रक्तदाब तसेच रक्ताचे नमुने घेऊन ते लॅबला पाठवण्यात आले. या शिबिरामध्ये एकूण 45 लाभार्थ्यांना aayushyman card काढून देण्यात आले. तसेच 93 पुरुष रुग्णांची कान, नाक, घसा व रक्तदाब तपासून उपचार करण्यात आले. यावेळी dr. pramod pawar यांनी 25 बालकांची तपासणी केली. Dr. Sudhir Pofale, dr. Suhas Bansode, dr. Anand Pokhare, dr. Suvarna Chavan, dr. Vinod Shinde, dr. Nikhil Agam, dr. Nagnath Dagade यांनी रुग्णांची तपासणी केली. डॉक्टर तानाजीराव कदम व dr. Anjali Kadam यांनी रुग्णांची तपासणी करून त्यांना त्या त्या आजाराविषयी मार्गदर्शन केले. या शिबिराच्या प्रसंगी तालुका आरोग्य अधिकारी dr. Priyanka Shinde, dr. Tanajirao Kadam, dr. Anjali Kadam, dr. Sudhir Pofale, dr. Pramod Pawar, dr. Anand Pokhare, dr. Nagnath Dagade, dr. Chhaya Dagade, dr. Vinod Shinde, dr. Nikhil Agam, विकास सोसायटीचे चेअरमन राहुल खटके, माजी सरपंच नारायण पाटील, सचिन चंदनशिवे, नानासाहेब कचरे, विलास केचे, प्राध्यापक सुमित भोसले, पत्रकार विनोद धुमाळ, सचिन गुळुमकर, शिवाजी नाईक नवरे, महादेव निंबाळकर, बबनराव खटके, हनुमंत भोसले, कल्याण नलवडे, मुन्ना शेख, राहुल केचे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. या शिबिरासाठी डॉक्टर विशाल नाईक नवरे, समुदाय आरोग्य अधिकारी jambhud व आरोग्यसेवक हरुण शेख, आरोग्यसेविका श्रीमती नीता सावंत, आशाताई सुवर्णा क्षीरसागर, राणी पिसे, उषा बिले यांनी परिश्रम घेतले.